हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी पण निघाली स्कूलला आणि आता आद्विकला पण घेऊन चालली. चला.
हा का काय
मी स्कूलमधून आले आणि तुम्ही पाहिलं आज मुलांना ना सितारे जमीन पर पिक्चर पिक्चर दाखवला आणि मुलांना इतकी मज्जा आली. आता मी पटकन भांडे वगैरे आवरून घेते. मला ना बाहेर जायचंय, ते माझं नाही का ट्रेनिंग झालं तर त्याचं कृती संशोधन ते मला घेऊन यायचंय, कारण की ते मला लागणार आहे. तर आम्ही आता पटकन घेतो, मग आज बीटला मी घेऊन जाईल. आता दिशू गेली तिथं स्कूलचा पीटीचा ड्रेस आणायचा होता मला, तर म्हटलं तुम्ही जा, मी तोपर्यंत आवरून घेते. आणि मी दळण सुद्धा इव्हन करून दिलं, गव्हाचं पीठ थोडं राहिलेलं होतं म्हणून मग आले, जेवण केलं आणि दळायला पण देऊन दिलं लगेचच. आज इतके ना आज इतके काम एकत्रच आली ना, बापरे.
हे बघा मॅम, मला इथे स्टार दिलेला आहे क्योंकि मी अशी स्टँडिंग लाईन स्टँडिंग लाईन दिली ना, म्हणून मला स्टार दिलाय.
चला मग बोलते मी नंतर भांडे वगैरे घासून. चला जरा बंद करा. तर मी पटापट आवरून घेते, कारण की मला कृती संशोधनचं तयार करायचं आहे ना, तर ते पटकन टाईप करून स्पायरल बाइंडिंग करायचं आहे. तर पटापट ते काम करायचं, त्याच्यामुळे ना आता घरातले सर्व कामं दळायला तर ठे दिलेलं आहे मी, तर दळण वगैरे करून देऊन दिलं ते दळायला आणि बाकीचं सर्व काम आवरून घेते आता, कपडे वगैरे सर्व घरातलं, आणि मग जाणारे घ्यायला. तर बघू पटकन म्हणून त्याच्यासाठी आवरते मी. तर सर्व किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला, भांडे वगैरे झाले माझे. तर इथं झाले आता कपडे वगैरे टाकून घेते, कारण की मग कपडे पण मी धुवायला सकाळी लावून गेलेली होती, पण टाकायचे बाकीच राहिले. तर आता हे पटपट कामं आवरून घेते. आणि आज पूर्ण दिवस ना सकाळी पाच वाजेपासून एकदम बिझी बिझी आहे एकदम. असं खूप कधी कधी असं ना एका दिवस काहीच काम नसतं, तर एका दिवशी इतके कामं एकदमच लोड पडतो अक्षरशः, म्हणजे मोबाईलसुद्धा काही मेसेज वगैरे बघायलासुद्धा वेळ नाही, इतकं म्हणजे असं नाही का महत्त्वाची कामंसुद्धा बाकीची ती पण काही गो छोट्या छोट्या गोष्टी राहून जातात. तर आज तसंच झालं, बऱ्याचशा आता कामं पडली. आज नेमकी खूप जास्त कामं आलेली आहे. आणि काय झालं, असं रविवारी आम्हाला कृती संशोधनचं जमा करायचंच आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. मग ते सर्व टाईप करणं, फॉन्ट फॉन्ट पण ना त्याची साईज एकसारी, म्हणजे फॉन्ट पण साईज, सर्व या गोष्टी सर्व बघावं लागतं ना, त्याच्यामुळे मग बराचसा असा वेळ जातो आहे. तर ते करण्यामागेच आहे मी आता. एकदाचं ते काम झालं ना मग माझं पूर्ण होऊन जाईन आणि मला मग टेन्शन राहणार नाही. आणि वरिष्ठ वेतन श्रेणीचं जे एक तेवढं काम राहिलं ना ते सुद्धा पूर्ण होऊन जाईल माझं. तर त्याच्यासाठी आता मी पटकन हे काम घरातले एवढे काम आवरून घेते आणि पटकन जाते मग तिकडे ते कृती संशोधनचं करून घेते. तर चला मी पटकन आवरून घेते आता. आणि जाताना आद्विकला पण घेऊन जाईल. येता येता तिकडे भाज्या पण चरोलीला, आळंदी रोडच्या तिकडे चरोली आहे ना, तिकडे भाजीपाला पण खूप छान असतो. तर बघेल तिकडून येता येता थोडा म्हणजे वेळ असला तर, कारण की आता यालाच किती वेळ जातो काय माहिती मला तिथं. तर त्याच्यामुळे मग बघेल आणि तिकडून येता येता भाजी पण घेऊन येईन येता येता. बरेचसे कामं आहे, आता किती वेळ होतो काय माहिती, पण निघेल मी आता. थोडंसं सर्व झालं का चार साडेचार पावणे पाचपर्यंत निघणार आहे. तर आद्विक आद्विक मस्ती चालली इथं माझ्यासोबत, इथं चालले गप्पा गोष्टी त्याच्या बडबड करणं. चला बोलते थोड्या वेळात.
मम्मी.
सर्व माझं आवरून झालं आहे. आता मी चालली माझं कृती संशोधन जे टाकलं होतं ना करायला, तर ते घ्यायचं आहे मला. तर ते घेऊन येते, कारण की मला रविवारी जमा करायचं आहे. आणि आजचं आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे चार दिवस. आणि त्याच्यावर सही शिक्के वगैरे लागतात शाळेचे, त्याच्यामुळे ते काम आहे. तर चला मी पटकन चालले आळंदीला, म्हणजे देहू फाटा, आळंदीच्या मध्ये देहू फाटा, तिथं ते दुकान आहे, तर तिथे टाकलेलं आहे माझ्या फ्रेंडने. तर चला मग पटकन मी घेऊन येते आणि बोलते ना दोन. मी निघाले, चार वाजले आहे.
का पण चांगलं.
इथल्या पण शाळेत इंटरव्ह्यूला म्हणजे वॅकन्सी का नाही का चेक करायला. भारी वाटतंय ना इकडे वातावरण, खूप छान आहे. मी सुरुवातीला स्कूलला यायची ना तेव्हा इकडे यायची, इथं होती.
ही ही बघा सय्याजीनाथ. तर घरी येऊन येताना चहा घेतला नाही, तर आता मी चहा घेते, कारण खूप वारा थंडगार आहे. तर मस्त म्हटलं चहा घेऊन घेते मी पटकन इथे. तर इथं थोडंसंच अंतरावर आता आलेलो आहोत इथं.
झाले काम, आता आम्ही निघालो आणि पाऊस पण सुरू आहे इथे पाहू शकता. आता घरी चालले, घरी जाऊन अजून स्वयंपाक वगैरे राहील. चला मग.
तर आता झा झालंय घेऊन आणि पाऊस पण एवढा पडला ना, तर एक ठिकाणी थांबलो होतो, मग परत निघालो. तर इथं पाहू शकता छान मस्त स्टॅच्यू पण होता बनवलेला, खूप भारी. आणि इथं पाहू शकता हा चऱ्होली फाट्याचा देहू आळंदी रोडचा तिथं आहे ना चऱ्होली फाटा, तर तिथं हा भाजीपाला एवढा छान असतो ना, इतका फ्रेश असतो, सर्व शेतातला माल असतो इकडे. तर मी बघते काहीतरी घेते आणि मग नंतर घरी डायरेक्टली बोलते तुमच्यासोबत.
हे कण कणीस कितीला आहे? येताच उशीर झाला तिकडून, मग नंतर मी भाजी पण म्हणजे शेपूची भाजी घेतली. खूप छान भाज्या फ्रेश होत्या तिथं. तिथं शेपूची भाजी घेतली, थोडं साहित्य होतं ते घेतलं, दळण टाकलेलं होतं दळायला ते त्यांनी आणलं. मग स्वयंपाक वगैरे केला. आता वाजले आहे साडेआठ. मी दोघांना डोसे चटणी वगैरे केले. त्या डोस्याचं पीठ घेतलं. आद्विकला खूप डोसे खायचे, डोसे डोसे. तर मग मी त्यांना दोघांना डोसे आणि चटणी करून दिली. आम्ही आता आमचं पण भाकरी भाजी झालेली आहे. तर पटकन आता थोड्या वेळाने जेवण करणार, आवरणार, कारण की परत उद्या सकाळी परत सर्वांचं तयारी वगैरे राहते, म्हणून खूप थकले आज दिवसभर पूर्ण कामात. सकाळी शाळा म्हणजे पाचची उठलेली आहे. सकाळी शाळा, घरातलं आवरलं, लगेच तिकडे गेली आळंदी देहू रोडला आळंदीकडे, तर ते सर्व करून आणलेलं आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.